कधी कधी आयुष्यात असे क्षण येतात जेव्हा खूप आनंद असतो आणि कधी कधी असेही दिवस येतात जेव्हा दुःख आपल्याला वेढून टाकतं. आपलं आयुष्य हे एका प्रवासासारखं आहे. कधी उन्हाची तीव्रता जाणवते तर कधी ढगांचा गारवा, कधी काळोख गडद असतो तर कधी चंद्रप्रकाश चमकत असतो. सुख दुःख, हसू आसवे, मिळणं हरवणं ही सगळी चढउतारं आपला प्रत्येक दिवस रंगवतात. बादशाह अकबर आपल्या दरबारात नेहमीच हुशार कोडी विचारायचा. एके दिवशी त्याने आपल्या दरबारींना एक वेगळं कोडं दिलं. तो म्हणाला, असं काही लिहा की जेव्हा सुखाचा काळ असेल तेव्हा ते वाचलं की दुःख वाटेल आणि जेव्हा दुःखाचा काळ असेल तेव्हा तेच वाचलं की आनंद मिळेल. दरबारात एकदम शांतता पसरली. सगळ्यांच्या नजरा खाली वळल्या. एक एक दरबारी मनात विचार करत होता, कुठलं असं वाक्य असेल जे दोन्ही भावना एकाच वेळी जागवेल. पण कुणालाच उत्तर सुचत नव्हतं. क्षणोक्षणी दरबारातील शांतता आणखी गडद होत गेली. तेव्हा आपल्या चतुर बिरबलाने पुढे पाऊल टाकलं. त्याच्या चेहऱ्यावर हलकं स्मित होतं. त्याने एक छोटासा कागद घेतला, शाईत पेन बुडवला आणि फक्त चार शब्द लिहिले. अकबरने तो कागद उचलला. सगळ्यांच्या नजरा त्या कागदावर खिळल्या. त्यावर लिहिलं होतं, ही वेळ सुद्धा निघून जाईल. क्षणभर दरबारात पुन्हा शांतता पसरली. बादशाने पुन्हा एकदा वाक्य मोठ्याने वाचलं, ही वेळ सुद्धा निघून जाईल. त्याच्या डोळ्यात विचारांची एक चमक दिसली. तो हळूच हसला. बिरबल पुढे आला आणि नम्रपणे म्हणाला, जहापना, सुखाचा काळ असो किंवा दुःखाचा, काहीच कायम राहत नाही. तेव्हा आपण आनंदात असतो तेव्हा हे वाक्य आपल्याला आठवतं की हा क्षण देखील बदलणार आहे. त्यामुळे गर्व नको. आणि जेव्हा जीवनात दुःख येतं तेव्हा हाच संदेश आपल्याला सांगतो, धीर धर, कारण हे दुःखही कायमचं नाही, ही वेळ सुद्धा निघून जाईल. बादशाह प्रभावित झाला. त्याने बिरबलचं कौतुक करत दरबारींना सांगितलं, ही साधी वाटणारी चार शब्दाची ओळ संपूर्ण आयुष्याचा गूढ उलगडते. मित्रांनो, आपल्या आयुष्यातही सुखाचे आणि दुःखाचे दोन्ही क्षण येतात. जेव्हा आपण खूप आनंदी असतो तेव्हा हे लक्षात ठेवा की काळ बदलणार आहे, त्यामुळे नम्र राहा. आणि जेव्हा कठीण दिवस येतात तेव्हा हाच मंत्र आठवा, ही वेळ सुद्धा निघून जाईल. मित्रांनो, आयुष्यातील प्रत्येक क्षण आपल्याला एकच शिकवण देतो, काळ बदलतो आणि ही वेळही कायमची नसते, मग ती सुखाची असो किंवा दुःखाची. फक्त धीर ठेवा, कारण ही वेळ सुद्धा निघून जाईल. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजून छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन आणि मनोरंजक कथेसोबत. तोपर्यंत नमस्कार.